घुसखोरांच्या विरुद्ध आपण त्या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. 2022 साली 409 घुसखोरांना आपण अटक केली आणि आता 23 आणि 24 पर्यंत मध्ये 1290 बांगलादेशी घुसखोरांना आपण अटक केलेली आहे. आणि आता 2025च्या गेल्या 45च दिवसात 539 बांगलादेशी घुसखोरांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे ही कारवाई चालली आहे. यातल्या 341 घुसखोरांना आपण परत पाठवलं आहे, डिपोर्ट केलेलं आहे. इतरांना डिपोर्ट आपल्याला लगेच करता येत नाही, कारण त्यांच्या विरुद्ध आपल्या कोर्टात केस चालली असल्यामुळे आपल्या नियमानुसार त्या कोर्ट केसचा निर्णय लागल्यानंतर त्यांना सजा झाली तर सजा भोगल्यावर डिपोर्ट करावं लागतं, सजा झाली नाही तर ते त्यांचं ॲक्विटल झाल्यानंतर डिपोर्ट करावं लागतं. त्यामुळे ती कारवाई आपण करणार आहोत. नक्षलवादाच्या विरोधात एक निर्णायक लढाईमध्ये आपण आता पोचलेलो आहोत आणि गेल्या 4 वर्षामध्ये दुर्दैवाने एक आपला पोलीस शहीद झाला, पण मोठ्या प्रमाणात आपण हे जे काही नक्षलवादी आहे यांच्यावर कारवाई केली. 2024 मध्ये जवळपास 28 नक्षलवादी जे आहेत यांना आपण ठार मारलं. 19 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यातले 8 हे मोठे नक्षली आहेत ज्यांनी दलमची सुरुवात केली. असे 40-40 वर्ष जुने जे नक्षलवादी आहेत ते आता मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पण करतायत. जवळपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 22 नक्षलवाद्यांनी शरणागती पकडलेली आहे. आणि आपला प्रयत्न आहे, एक टार्गेट, फार अँबिशियस टार्गेट देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मार्च 2026 पर्यंत देशामध्ये नक्षलवादाची संपूर्ण कंबर मोडायची आहे. त्यामध्ये maharashtra अतिशय अग्रसर आहे. आपल्याला कल्पना आहे की नक्षलवादाची कंबर आपण मोडल्यामुळेच आता गडचिरोली ही स्टील हब ऑफ इंडिया होते आहे. मोठ्या प्रमाणात गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक येते आहे.